थोडं समोर बसायचं. साईडला खांद्यावरच्या बसण्याची व्यवस्था केलेली, समोर येऊन बसा. आपल्या गावची शोभा वाढवण्यासाठी समोर येऊन बसायचे. समोर बसा.
बसा मामा, निवांत बसा अर्धा तास आता. टेन्शन घेऊ नका आता होय. तुमचा नंबर येईल.
अरे चुप ना.
शांत बस रे. बस खाली. नाटक नको रिकामं. आता बुटाडानं हाणत असतो मी.
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अधिमाय.
बस खाली, चल.
बस ना खाली.
लाडांचे वागता सर. नीट बस मांडी घालून.
बस.
मला बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात. मला बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात. येडूच्या पायात, पैजण येडूच्या पायात. येडूच्या पायात, पैजण येडूच्या पायात.
बसा.
हा, घ्यायचं असेल कोणाला पावती? पावती घ्यायचं असेल तर लवकर इकडे या. नसेल घ्यायचं तर आपण या ठिकाणी ज्यांना कोणाला बोलवतो त्यांना यायचे, चिठ्ठ्या खालीवर करायच्या, पुन्हा दुसऱ्याला बोलवलं जाईल, पुन्हा त्यांचे डोळे बांधले जातील, पुन्हा त्यांनी एक चिठ्ठी काढायची. हे असे करून आपल्याला टोटल 10 बक्षीस देणार आहे. नंबर 1चं बक्षीस आहे लाईटची शेगडी, नंबर 2चं बक्षीस आहे मिक्सर, नंबर 3चं बक्षीस आहे सूर्या डिजिटल 3 बर्नर गॅस शेगडी, नंबर 4चं बक्षीस आहे गिझर, नंबर 5चं बक्षीस आहे पॉवर कूलर, नंबर 6चं बक्षीस आहे सायकल, नंबर 7चं बक्षीस आहे पाणी फिल्टर, नंबर 8चं बक्षीस आहे 32 इंची LCD TV, number 9चं बक्षीस आहे वॉशिंग मशीन. शेवटचं अंतिम बक्षीस, बंपर बक्षीस राहणार ही समोर लाल कलरची चार्जिंग गाडी.
ए, आपला आकाश, सायकल समोर लाव बरं. या, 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 बसा.
मला बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात. मला बनून राहू वाटत पैजण येडूच्या पायात.
अशी उभी लावून उभी. पलीकडे लावून यायची.
कधी चालू होणार? चालू करा. वा वा वा. हा, करा चालू.
थोड्या वेळामध्ये चालू होतोय. पुन्हा आणखी शेवटची संधी, ज्यांना कोणाला पावती घ्यायची असेल त्यांना 2 मिनिटामध्ये पावती घेण्यासाठी यायचं. नसता पावती बंद झाल्याच्या नंतर आपल्याला पावती मिळणार नाही आणि लगेच थोड्या वेळामध्ये ड्रॉला सुरुवात होणार आहे. जे साईडला उभे आहेत त्यांना विनंती, समोर बसून घ्या. या बरोबर समोर बसून घ्या. बसल्याच्या नंतर थोडी पब्लिक बी दिसल, आपल्या ड्रॉला सहभागी होईल. या साईडचे या. या, बाजूला. बाजू हे आले. अगोदर आपल्या सलोना गावचं आराध्य दैवत त्वरिता देवी यांच्या प्रतिमेचं पूजन होईल. आणि या ठिकाणी आपले मान्यवर आहेत, त्यांना विनंती करतो की त्या देवी प्रतिमेचं पूजन करायचे. या, या.
हे तिच्या
आता पावत्या बंद. त्याच्यात नंबर टाकायला त्याच्यावर त्याच पावत्या टाका. पिन मारायचा आहे सारी. माचीस लावा ना. माचीस.
या ठिकाणी आपल्या त्वरिता देवीच्या प्रतिमेचं पूजन होत आहे आणि या ठिकाणी लगेच लकी ड्रॉला सुरुवात होणार आहे.
याची शूटिंग बी होती ना? शूटिंग बी होती ना?
शूटिंग चालू आहे ना.
लाईव्ह.
नाही, लाईव्ह शूटिंग करून घे त्याच्यात.
अंधार पडायच्या पहिले क्लिअरिटी आहे तोपर्यंत.
एक आता 10 5 10 चिठ्ठ्या करायला किती वेळ लागतो एक बार चालू?
ते श्याम सर यायला लागले.
हा?
श्याम सर.
येऊ द्या ना.
यायला ना लगेच.
या ठिकाणी आपल्या ड्रॉला सुरुवात होत आहे. बाकीचं भाषण पुढे.
तिकडे नेलं होतं ना? काय आहे?
फोडा नारळ. फोडा नारळ, फोडा.
तिथं हे लागलं गाडीला लावून.
हा, लावा तिथं.
बाबासाहेब, या बसा.
या.
नारळ पावलं चांगलं.
ठेवा बाजूला त्याला.
हा, त्याचे देखील.
घ्या बसून.
हा, बसा, या ना, बसा ना. हो. आटोले मामा, या ना इकडं, या पुढं, या ना इकडं, या ना मामा, या ना तुम्ही. सांगतो आणि सांग, सांगतो आणि सांग.
सत्कार नाही करायचा.
मग आपली दोन चार एक घेऊन
नंतर.
बरं, ठीक. या, या सर, या.
अरे पुढची कसं?
बोलतो.
अरे पुढची कसं?
बोलतो. तिथं पुढची आहे पलीकडे.
मी आणतो ना.
दुकानदाराची.
या ठिकाणी आता आपण एक नंबर, या ठिकाणी आता आपण एक नंबरची चिठ्ठी काढतोय. एक नंबर चिठ्ठी निघणार आहे. जी एक नंबरला चिठ्ठी निघेल त्या एक नंबरच्या भाग्यवान विजेत्याला लाईटची शेगडी ही बक्षीस म्हणून दिली जाणार आहे. लाईटची शेगडी. या शिंदे, या तुम्ही. चला.
आधी चिठ्ठ्या हलवायच्या, नंतर डोळे बांधायचे आणि मग काढायचे.
हे समोर टाकी आहे, हलवा चिठ्ठ्या खालीवर करायला तर फक्त एक चिठ्ठी काढायची. उघडा झाकण उघडा. हा, जागेवर तसंच ठेवा. झाकण असं ठेवा, हलवा. दुसऱ्या हाताला झाकण धरा, हलवा. आणि त्याच्यातून एक चिठ्ठी काढायची फक्त एक. हा, ज्यांना कोणाला एक नंबरची, यांना एक नंबरचं बक्षीस लागलेले शंकर महादेव माने यांना एक नंबरचं बक्षीस लागलेले. शंकर महादेव माने यांना एक नंबरचं बक्षीस लागलेले, एक नंबरचं. यांना लाईटची शेगडी लागलेली एक नंबरची.
आकडा टाकायचा.
आता यानंतर दोन नंबरचा भाग्यवान विजेता निवडला जाईल. दोन नंबरच्या भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे मिक्सर. दोन नंबरच्या भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे मिक्सर. पाठीमागे गाडीवर बसलेले या, समोर या.
एक नंबरचं बक्षीस आता मिक्स.
आणि गाडीवर बसलेले, गाडीवर मिक्सर नंबर का?
शेगडी.
चला या.
Geyser, tower cooler, cycle.
चला. या ठिकाणी आता नंबर 1चा भाग्यवान विजेता निवडला जाणार आहे. चला भाई, चला चला, इकडे या ना. हा, चिठ्ठ्या खालीवर करायचे आणि एक चिठ्ठी काढायची अगोदर. एक मिनिट हा.
डोळे बांधा, फुटले पाहिजे.
हा, एक नंबर टाकी.
हा, हात घालायचा, चिठ्ठ्या खालीवर करायचं, जर फक्त एक काढायची, एक चिठ्ठी, हा. फक्त एक.
मिक्स कर.
या नंबर 2च्या भाग्यवान विजेत्याला मिळाला आहे मिक्सर. घाल खाली घाल, पुढे हात घाला, इकडून तिकडून पुढे चिटकलेली काय बघायचं पूर्ण. हा, 2 नंबरचा भाग्यवान विजेता निवडला गेलेला आहे. 2 नंबरचा ज्यांना मिळणार आहे मिक्सर. 2 नंबरचा भाग्यवान विजेता ज्यांना मिळणार आहे मिक्सर.
हो गया तुम्हारा?
वेदांत बोराडे गंगावाडी, वेदांत बोराडे गंगावाडी यांना मिक्सर लागलेले. वेदांत बोराडे गंगावाडी यांना मिक्सर लागलेले. गंगावाडी, वेदांत बोराडे यांना मिक्सर लागलेले, मिक्सर. आता नंबर 3चं बक्षीस आहे सूर्या डिजिटल 3 बर्नर गॅस शेगडी. सूर्या डिजिटल 3 बर्नर गॅस शेगडी. या, लवकर या. चांगलं झालं, या. या ठिकाणी आता 3 नंबरचं बक्षीस मिळवलं जाणार आहे.
काय?
समोर टाकी पूर्ण हलवायची, त्याच्यातून एक चिठ्ठी काढायची फक्त, एक, हा? फक्त एक. आता या ठिकाणी 3 नंबरचा भाग्यवान विजेता निवडला आहोत आपण. चला. 3 नंबरचा भाग्यवान विजेता निवडला गेलेला आहे. 3 नंबरचा भाग्यवान विजेता महेंद्र दिनकर जंजाळ, गेवराई. महेंद्र दिनकर जंजाळ, गेवराई यांना लागलेले 3 बर्नर गॅस शेगडी. यांना लागलेले 3 बर्नर गॅस शेगडी. महेंद्र दिनकर जंजाळ, गेवराई. आता या ठिकाणी नंबर 4चं बक्षीस काढणार आहोत आपण. नंबर 4चं बक्षीस आहे गिझर. या तुम्ही.
बख्शीश भी लिखो उस पे, नंबर 3 लिख के क्या मिला करके उसको.
या ठिकाणी आता 4 नंबरचं बक्षीस आहे आपलं गिझर. गिझरसाठी आपण कुपन काढत आहोत, गिझर. हा, समोर टाकी हलवा आणि त्याच्यातून फक्त एक कुपन काढायचा. करा खालीवर पूर्ण, करा खालीवर. फक्त एक कुपन काढायचं, फक्त एक. नंबर 4चा भाग्यवान विजेता निवडला गेलेला, नंबर 4चा भाग्यवान विजेता.
या नंबर 4च्या भाग्याला विजेत्याला मिळणार आहे गिजर. गौरी फुलारे, अंबाजोगाई, गौरी फुलारे या समोर या, समोर म्हणून घ्या. करा खाली वर, खाली वर करा, पूर्ण खाली वर करा. कुठं आहे का, कधी आहे, काय आहे, काय करून घ्या. करा खाली वर करा, पूर्ण खाली.
डोळे बांधत राहायचे ना.
काढायच्या टायमाला डोळे बांधा.
हे होतं.
मिक्स करायला बोलले भैया.
या तात्या, बसून घ्या, या.
त्याची वर घेऊन.
या सचिन डोंगरे सर या. या डोंगरे सर या. नंबर 5चा आपण भाग्यवान विजेता निवडत आहे. नंबर 5च्या भाग्यवान विजेता मिळणार आहे टावर कूलर. नंबर 5चा भाग्यवान विजेता, नंबर 5चा भाग्यवान विजेता निवडला गेलेला आहे. एक मिनिट, त्याचं नाव लगेच ओपन होईल.
पाचला काय बक्षीस आहे ते सांगू द्या.
किशोर खरात पुणे, किशोर खरात पुणे यांना 5 नंबरचं बक्षीस लागलेले आहे. किशोर खरात पुणे यांना 5 नंबरचं बक्षीस लागलेले आहे. 5 नंबरला पुणे, 5 नंबरचं बक्षीस आहे पुणे. आता आपण 6 नंबरचं बक्षीस निवडत आहोत, सायकल. सायकलसाठी मी श्याम सरला विनंती करतो, त्यांनी समोर यायचं. या.
सायकल द्यायची.
हा, मग आता कोणाला तरी द्यावं लागणार सर्कल.
हात जगन्नाथ ते जाईल, काय सांगता येत होय दादा.
हा, करा खालीवर, खालीवर करायचं आणि त्याच्यावर फक्त एक टोकन काढायचं. हा, या ठिकाणी सायकलसाठी भाग्यवान विजेता निवडलं गेलेला आहे सायकलसाठी. जयराम जंगले परभणी.
काय दिलं?
जयराम जंगले परभणी.
बरोबर नंबर आहे.
परभणीला गेला, परभणीला नंबर आहे 1297. थोडं नावात कन्फ्यूज झालं, पण ज्याच्याकडे 1297 नंबर असेल त्यांना कुपन घेऊन यायचं आणि आपली पावती घेऊन जायची. थोडं नाव जरा इथं नवीन मुलं बसले असल्यामुळे नाव थोडं कन्फ्यूज झालं.
जंगले.
ज्याच्याकडे 1227 97 नंबर असेल त्याने पावती आणायची आणि आपलं बक्षीस घेऊन जायची.
जंगले.
जयराम जंगले जंगले परभणी.
जंगले. जंगले.
आता या ठिकाणी आता 7 नंबरचं बक्षीस निवडलं आहे, 7 नंबरचं पाणी फिल्टर या ठिकाणी या काका या पुढे.
ना ना हाताकडे काय म्हणतो स्कूटी.
या समोर हलवा खालीवर करा, त्यातून एक रुपये काढायचं, फक्त एक, फक्त एक. 7 नंबरचा भाग्यवान विजेता पाणी फिल्टर हा भाग्यवान विजेता निवडला गेलेला आहे. सय्याज भोसले, सय्याज भोसले.
रायगडला काय?
सय्याज भोसले.
रायगड.
हे नवीन पोरं वाचले.
सय्याज भोसले रायगड नाव आहे, पण इथे बी कन्फ्यूज झाले. 1125 नंबर. तिथे नवीन मुलं लिहायला बसल्यामुळे थोडं कन्फ्यूज झालं. 1125 नंबर ज्याच्याकडे कुठून असेल त्याने पावती घेऊन यायची आणि आपलं बक्षीस घेऊन जायचं. 1125 नंबर सय्याज भोसले असं नाव आहे. या ठिकाणी 8 नंबरचं कुपन आपण आता इंची LCD, 8 नंबरचं कुपन 32 इंची LCD पाहूया. या. हा, 8 नंबरचं बक्षीस. करा खालीवर करा, त्याच्याकडे फक्त एक कुपन काढायचं. 8 नंबरचं बक्षीस 32 इंची LCD TV. 8 नंबरचा भाग्यवान विजेता निवडला गेलेला आहे 8 नंबरचा.
स्वागत चेके पेठ चिंचोली, स्वागत चेके पेठ चिंचोली यांना LCD TV लागली, 32 इंच LCD TV. स्वागत चेके 32 इंच LCD TV लागली, पेठ चिंचोली. आता या ठिकाणी आपण 9 नंबरचं बक्षीस काढणार आहेत. वॉशिंग मशीन, वॉशिंग मशीन काढण्यासाठी राजा भैया. हा, करा खाली वर. त्याच्याकडे फक्त एक कुपन काढायचं होता, फक्त एक कुपन काढायचं फक्त. हा, 9 नंबरचा भाग्यवान विजेता निवडला गेलेला आहे, 9 नंबर.
फोन आला यांचा.
जाऊ दे, उचलू नका.
सोरा आकाश बोराडे गेवराई, सोरा आकाश बोराडे गेवराई यांना वॉशिंग मशीन लागलेली. सोरा आकाश बोराडे गेवराई यांना वॉशिंग मशीन लागलेली. सोरा आकाश बोराडे यांना वॉशिंग मशीन लागलेली आहे.
बहिणीचं पोरग.
आता आपल्या ड्रॉचं शेवटचं अंतिम बक्षीस.
Washing machine.
जी अंतिम बक्षीस आहे बंपर चार्जिंग गाडी. आता ज्यांना कोणाला बोलवलं त्यांनी यायचं, कुपन खालीवर करायचं.
डीपीला.
उन्हाने या, या खालीवर करा.
त्यांच्या हाताने घेऊन.
आपल्या ड्रॉचं शेवटचं अंतिम बक्षीस आहे. करा खालीवर.
उपसरपंच हाताने. होय.
करा पूर्ण खालीवर, फक्त खाली करू. करा खालीवर. हा, पाठीमागचे तुम्ही, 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 हा, या.
बानाईत.
करा खालीवर. तुम्ही बी या. सकाळी काका, तुम्ही या. खालीवर करा, या. बघा कुठं चिकटलेली का काय आहे का. आता शेवटचं अंतिम बक्षीस आहे, चार्जिंग गाडी. करा खालीवर. आजा, तुम्हाला सर. महाराज. खालीवर करो, करो, करा, करा, ओके, करो, करो.
या ठिकाणी तलवाडगावचे उपसरपंच अभिषेक साहेब यांना विनंती करतो, शेवटचं अंतिम बक्षीस काढायचं. शेवटचं अंतिम बक्षीस चार्जिंग गाडी.
आपलं.
हा, या ठिकाणी शेवटचं अंतिम बक्षीस निघत आहे. आपल्या तलवाडचे उपसरपंच अभिषेक साहेब शेवटचं बंपर बक्षीस काढतात. शेवटचं बंपर बक्षिसाचा भाग्यविजेता निवडला गेलेला आहे. गफ्फार शेख शिराळा, गफ्फार शेख शिराळा, गफ्फार शेख शिराळा यांना गाडी गेलेले. गफ्फार शेख शिराळा, शिराळावाल्याला भाग्यवान विजेता निघाला गफ्फार शेख शिराळा. आमचा ड्रॉ कसा वाटला 2 मिनिटात प्रतिक्रिया द्या. आमचा ड्रॉ कसा वाटला 2 मिनिटांमध्ये प्रतिक्रिया द्या सर.
बसा बसा, 5 मिनिट, एक मिनिट.
आजच्या
आमचा ड्रॉ कसा वाटतो हे सांगा. एक ते यांचं सत्कार घ्यायचं.
त्वरिता इंटरप्राइजेस यांच्या वतीने
हा. काय बोलणार आहे? अरे त्या युट्यूब चॅनलला बघ ना तू.
वस्तू विक्री वाढ याच्यासाठी त्वरिता देवी यात्रेच्या निमित्तानं आणि सातत्यानं सतीशरावनी जवळपास आता चौथा ड्रॉ या ठिकाणी यशस्वी करून दाखवलेला आहे. मधल्या काळामध्ये ड्रॉ होत होते, त्याच्यामध्ये ड्रॉ काढणारे बदनाम झाले, बरेच ड्रॉची अंतिम सोडत झाल्या नाही असंही आपल्याला पाहायला मिळालं. पण एकच व्यक्ती सातत्यानं हे सर्व करतो. राजापूरचे आमचे मित्र राहुलजी बेडके आणि दुसरे त्यांचे सहकारी यांनी मिळून हा जो काही ड्रॉ तलोड्यामध्ये सातत्यानं यशस्वी करण्याचं काम चालवलेलं आहे, त्यामुळं ड्रॉ काढणाऱ्यांचा देखील आता विश्वास वाढत चाललाय आणि आशावाद वाढत चाललाय की आज नाही पण उद्या कधी ना कधीतरी आपल्याला त्वरिता देवीच्या कृपेने एका दिवशी मोठी गाडी त्या ठिकाणी लागू शकते.
टीव्ही वाल्याचा नंबर सांगा की हे गेवरेल लागले वाटतं टीव्ही.
वाजिदबाईचा देखील त्या ठिकाणी नंबर येणाऱ्या काळात लागू शकतो. सगळ्यांनीच आशावादी असलं पाहिजे, कारण की माणसाचं जीवन हेच आशेवर असतं आणि आशेवरच माणूस जगत चालतो.
808 नंबर आहे, 25 नंबर.
म्हणून जे कुणी ड्रॉच्या आतापर्यंतचे सतीशराव यांच्या त्वरिता एंटरप्राइजेसने आयोजित केलेल्या ड्रॉवरती मागील सातत्यानं जे काही विश्वास ठेवणारे भाविक असतील, जे त्यांचे ग्राहक असतील, जे मित्र असतील, त्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये बक्षीस मिळो अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो.
स्वागत चिंचोली.
जय हिंद, जय माता.
सरपंच बोला.
नाही, आम्ही सांगा ना.
बरं सरपंच.
05.
आज
263.
त्वरिता देवी यात्रा निमित्त त्वरिता इंटरप्राइजेस आयोजित भव्य एक दिवसीय लकी ड्रॉ क्रमांक 4 हे तर ह्या लोकाला दर्शनाला आले तर जे बक्षीस लागले, मी म्हणेन हे बक्षीस आई त्वरिता देवी यांच्या कृपेने हे सामान्य लागलेलं आहे.
1297.
आणि पुढे चलून आता दोन बक्षीस, पहिले ड्रॉ चालू केला सतीश रावने का दोन का तीन बक्षीस होते, आता 10 झाले. मला असं वाटतं अजून मोठाले फोर व्हीलर बक्षीस त्यांनी ठेवावा आणि असंच तलवाडाकरांचे विश्वास यांनी संपादित करावा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाजत बाईकू देऊ.
तुमचा किती नंबर?
वाजवतो, चला.
येणाऱ्या काळात सचिन भाऊ गांधले यांनी पुढच्या वर्षी
1400.
असा बक्षीस ठेवा.
500.
फोर व्हीलर गाडी, फोर व्हीलरचं एक इच्छा ठेवा त्यांनी, फोर व्हीलर गाडी ठेवू. और याच्यानंतर माझा एक शब्द हे म्हणणं आहे, युनिकॉर्न गाडी, शाईन गाडी, असे दोन तीन गाड्याचे प्रकार ठेवा.
कूलर गेलं.
और येणाऱ्या काळात तुमचा भविष्य आहे आई त्वरिता देवीची आशीर्वादाने तुमचं चांगलं और लोकांना बी नाव बी चांगलं जाईल तुमचं.
नंबरला गाडी गेली.
त्याच्यामुळं
नंबर आहे का तुमच्या?
या बरोबर.
सचोटी खरंच आहे, यांचं अगदी भाग्य लकीली ते हे सगळे जे भेटलेले सगळ्यांना, हे 10 जण लकी मेंबर आहे. यांना काही वाटत होतं का कधी आज भेटन काय नाही, अगदी यांनी सहजासहजी काढलेलं आहे. आणि यांची खरंच सचोटी, यांची टीमच सगळी चांगली, हार्ड वर्कर आहे, प्रामाणिकपणा, सातत्य, सचोटी यांचा आदर्श घेण्यासारखा आहे आणि पारदर्शकता आहे. जे आहे ते पाहत मी बोलायलो करायलो समोर आहे यांच्या जे आहे वस्तुस्थिती, त्यामुळं यांच्यावर विश्वास ठेवणं, तुमचा पात्रता खूप चांगला आहे. असं त्यांचं सातत्य, सचोटी राहावं, समृद्धी व्हावी आणि वरचेवर त्यांनी जास्तीत जास्त लोकांना असं जसं फोर व्हीलर आता हे म्हणले सरपंच, हे सगळं हे असंच होत राहावं, यांची वाढ व्हावं ही देवीचरणी प्रार्थना.
धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वांचे धन्यवाद. आमच्या शब्दाला मान देऊन इथपर्यंत आले.
त्यांचे शब्द ऐकून घ्या.
आम्ही बोलो. वा वा.
लाईव्ह ठेवा, लाईव्ह.
त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीनं होत असलेला हा एक दिवसीय लकी ड्रॉ स्पर्धा आणि या लकी ड्रॉ स्पर्धेच्या आजच्या अंतिम भाग्यवान विजेते, काही 10 भाग्यवान विजेते निवडले गेले आहेत. ते भाग्यवान विजेते आहे खरोखरच भाग्यवान मानावं लागेल, कारण सातत्यानं प्रयत्न करत असताना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो आणि सामना करत असताना त्यातूनच कुठला तरी मार्ग निघतो.
या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीने आणि आमचे सर्व गावातील पदाधिकारी, सरपंच असतील, उपसरपंच असतील, श्याम सर असतील, सर्व गावकऱ्यांच्या वतीने जे काही आम्ही काही प्रोग्राम राबवत आहोत आणि हा प्रोग्राम यशस्वी करण्यासाठी आपलं सहकार्य महत्वाचं आहे आणि खरोखर येणाऱ्या काळात तुमची सहकार्याची अपेक्षा आहे आणि तुमच्या आशीर्वादाने आम्ही इथून पुढे जो काही तुम्ही जो आम्हाला संकल्प सांगितला आहे तो संकल्प निश्चितच आम्ही आमच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पण एवढीच एक विनंती आहे की आपण जसं आज सहकार्य करत आहात तसं भविष्यात देखील सहकार्य कराल हीच अपेक्षा. या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
त्याला पिना मारा.
गाडीवाल्याला लावलाय.
जमलं सांगून.
तिकीट होतात काय?